हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपल्या बारक्याचो बड्डे आहे, म्हणजे श्रीशाचो बड्डे आहे. पहिलो पहिलो बड्डे थाटामाटात साजरो करूचो म्हणून स्पेशल स्टेज सजवलो हा. आणि या ठिकाणी आपल्या घराच्या समोरच आपण मोठो असो त्याचो बड्डे करणार आहोत. तर या ठिकाणी स्टेज असो, वेगवेगळ्या प्रकारची फुला, फुगे आणि इतर यांनी सजवलेलो हा. ह्यो केक हा बड्डेचो स्पेशल असो. ह्यो केक आपण फक्त कापणार आहोत आणि काप वाटूसाठी आपण दुसरो वेगळो केक आणलो, कारण त्यावेळी घाई होऊ शकता. तर दोन आजियो बसवलेले आहेत आणि कस्तुरी ओवाळून घेता पहिला आधी. तेका तर कधी एकदा केक कापून खाते असं झाला. सगळी आपली मित्रमंडळी, पाहुणे मंडळी आणि आपली अशी माणसं जी आहेत ती सगळी या ठिकाणी हजर आहेत. आपण आग्रहाचा निमंत्रण दिला होता, कारण गेल्या वर्षी जेव्हा बारसो होतो त्यावेळी आंब्याचं सीझन चालू झालेलो आणि तेव्हा आपल्या काही आमंत्रणं देऊक चुकलेली, त्यामुळे काही जण नाराज होती. तर आता अजून काय आंबे झालेले नव्हते, त्यामुळे आपल्या भरपूर वेळ होतो. वाढदिवस साजरो करावो की करू नये याच्यावर खूप तर्कवितर्क लढवले जातात, खूप जणांची वेगवेगळी मतं आहेत. परंतु स्वामी विवेकानंद जेव्हा इंग्लंडमध्ये गेले आणि त्यांका प्रश्न विचारण्यात दिलो, एका माणसानं प्रश्न विचारल्यान की वाढदिवस का साजरो केला जातो आणि वाढदिवस म्हणजे काय, तेव्हा स्वामी विवेकानंदांनी त्या माणसाक असा उत्तर दिला होता की वाढदिवस म्हणजे असो एक दिवस की जो जन्मदिवस असता त्या जन्मदिवशी आपली आई आपल्या मुलाक रडताना बघून फक्त एकदा हसली, तिका आनंद झालो. तो दिवस दरवर्षी आपण वाढदिवस म्हणून साजरा केला जाता आणि ह्या त्यांच्या उत्तराचा त्यावेळी खूप सारा कौतुक केला गेला होता. तर आयुष्यात एक वर्षाचा अनुभव आपल्या गाठीक अजून वाढलो असो ह्यो दिवस, तो म्हणजे वाढदिवस. तर केक तर कापून झालो हा. आमच्यापेक्षा जास्त करून ह्या आईकडे असता, त्यामुळे आईच्या मांडीवर बस बसून त्याचो केक कापून घेतलो हा. या वाढदिवसासाठी स्पेशल चैतन काका तुमका या व्हिडिओत दिसणार नाही, कारण त्याका आपण डोरेमॉन बनवलेलो हा आणि ह्या सगळ्यांका सरप्राईज होता. निम्म्या जणांनी त्याच्या नाचण्यावरनं वगैरे ओळखले नाही आणि निम्म्या जणांका माहीत होता, तरी देखील निम्म्या जणांका शेवटपर्यंत ते चैतन्य ह्या समजलेला नाही होता. सगळे आत्तू काका वगैरे इले ते आपापली मजा करून घेतात.
एवढं सगळं केक बाबू मजा मारता. प्रत्येक जणाक इच्छा असता आपल्या हातान थोडो तरी केक भरवायचो. केक ह्यो वयाच्या मनान शरीराक हानिकारक असता, पण प्रत्येक जणाक वाटता की आपण थोडं तरी भरवायचो. त्यामुळे कोणाक नाही म्हणू शकत नाही. तेका जेवढं आपल्या मनान जोपर्यंत खाता तोपर्यंत खाऊ दे. स्पेशल मामा वगैरे इले कुडाळवरून. आजी आजोबा मामान आणलेल्या सायकलवर बसला श्रीषा आणि त्या खूप इरिटेट झाला, कंटाळला, कारण संध्याकाळी सात वाजणे ह्यो त्याचो झोपेचो टाईम होतो चैतन्य लोहा. परंतु आपण सातचो टायमिंग आठवर गेलो आणि आठ वाजता वाढदिवस चालू झालो. कसो तरी अर्धो तास त्यांना चांगला फोटोशूट वगैरे करूक दिल्यान, परंतु आता त्याचो नाविलाज झालो हा. तरी देखील ता बऱ्यापैकी अजून ॲक्टिव्ह हा, कारण त्याका दुपारी आपण झोपून ठेवलेला जबरदस्तीन. बायचो वाढदिवस रविवारी इलो असल्यामुळे सगळ्यांका सुट्टी होती आणि खूप सारी मजा दिवसभर सगळ्यांनी केल्यानी हा. आणि रविवार असल्यामुळे चैतन देखील फ्रेश हा. आणि चैतनबरोबर खूप सारी मुलं नाचतात, फोटो घेतात. चैतन म्हणजे आज डोरेमॉन सेलिब्रिटी झालो हा आणि खूप चांगलो डान्स करता चैतन. खूप चांगलो डान्सर देखील हा. वरात आणि लग्न सोहळ्यात स्पेशल डान्स असता चैतनचो. वेगवेगळी गाणी लावलेली आहेत. संध्याकाळपासून डी जे चालूच हा, परंतु ती गाणी जर आपल्या रेकॉर्डिंगमध्ये इली तर आपल्या कॉपीरायटिंगचो क्लेम बसू शकता, त्यामुळे आपण तो आवाज म्यूट ठेवलो हा. श्रीषा देखील खेळता चेतन बरोबर गळ्यातली घंटा घेऊन. खूप सारी लहान मुलं इली आहेत. आपलो आग्रह होतो आणि आपण आग्रहान बोलवली आहेत. आणि इकडे जेवणाची पंगत बसली आहे. रविवार असल्यामुळे जेवण मांसाहारी आहे. नेमकी जी काही दहा वीस माणसं असतील शाकाहारीवाली त्यांच्यासाठी सेपरेट चैतनच्या घरात शाकाहारी जेवणाची व्यवस्था. जेवणात चिकन, भात आणि कोशिंबीर असो मेनू हा. सगळे एन्जॉय करतात. एक दिवस वर्षातनं आनंदाचो असो. चैतन सगळ्यांका खूप एन्जॉय करूक देता, सगळ्यांसोबत नाचता, सगळ्यांसोबत फोटो काढूक देता. आणि बाईची पण चैतनला बघून झोप उडाली आहे, पण त्याका बघून घाबरता, त्याच्याकडे जात नाही.
लहान मुलांची बच्चे कंपनीची जी गाणी असतात ती गाणी लावून दिली आहेत आणि त्याच्यावर धनू, सानिका आणि चैतन यांनी फेर धरल्यानी या सगळ्यांचा जे जेवच्या पंगतीत ज्यांका जागा भेटली नाही किंवा जे मागणा बसणार आहेत त्यांचो टाइमपास होता आणि स्वतः देखील एन्जॉय करतात. जेवणाचा नि जा सगळा नियोजन हा तर राजा, विशाल, नागो वगैरे सगळेजण बघतात आणि त्यामुळे माका इकडे येणाऱ्या जाणाऱ्यांकडे सगळ्यांकडे लक्ष देऊक भेटता. अशा वेळेक मदतीचे तुमका चार हात असणं गरजेचं असता, कारण असे कार्यक्रम जेव्हा तुम्ही करताच तेव्हा चार हातांची गरज लागता, जेणेकरून तुम्ही फ्री राहून जे येणारे जाणारे आहेत त्यांच्याशी थोडा वेळ बोलू शकतास, त्यांच्यासाठी थोडा वेळ देऊ शकतास. स्टेजवर सगळं कचरो करून टाकले नाही. खूप सारी गिफ्ट गोळा झाली आहेत. चैतन ओळखीच्यांका भेटता आणि अशा प्रकारे आपण ह्यो वाढदिवस साजरो केलो हा. चैतन कंटाळलो हा, कारण मे महिन्याचे दिवस इले आहेत, गरमी भरपूर हा. या ठिकाणी फॅन वगैरे काय नाही आहे आणि हॅलोजन लावलेले आहेत, त्याच्यामुळे गरम जास्त होता. त्याच्यात आत ड्रेसमध्ये उभासलो होतो. स्पेशल चैतनचो डान्स शो चाललो हा लहान मुलांसाठी, चांदोबा चांदोबा भागलास का ह्या गाण्यावर. खूप सारी माणसं इली आहेत, लांबून लांबून इली आहेत. प्राची मजा करता फुगे फोडून आणि ही सगळी शेवटच्या पंक्तीत जेवूक बसली आहेत आणि शूटिंग करताना बघून लाजतात. तर अशा प्रकारे आपण ह्यो कार्यक्रम केलो. मित्रांनो, तुमका ह्यो वाढदिवसाचो कार्यक्रम कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye. खूप दिवसापासून हे व्हिडिओ काढूच होतो, परंतु कामामुळे राहिलो, त्यामुळे आज पोस्ट केलो. धन्यवाद.